सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं मोटारसायकल चोरट्याला अटक करून त्याच्याकडून सहा मोटारसायकली जप्त केल्या.
मंगळवेढ्यातील बस स्थानक परिसरातील हॉटेलजवळ सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा लावून एका इसमाला ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी केली असता त्यानं चोरलेल्या सहा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, सहाय्यक फौजदार Shivaji Gholve, Shrikant Gaikwad, police head constable Ravi Mane, Ajay Waghmare, Suraj Ramgude, Anwar Attar, Pramod Mane यांनी पार पाडली.